नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास म्हणी पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली म्हण आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. दुसरी म्हण आहे, शहाण्याला शब्दांचा मार. तीन, घाई फुकट जाई. चार, अंथरूण पाहून पाय पसरावे. पाच, जसा बाप तशी पोरं. सहा, एका हाताने टाळी वाजत नाही. सात, ज्याचे जळते त्यालाच कळते. आठ, थेंबे थेंबे तळे साचे. नऊ, इच्छा तेथे मार्ग. दहा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अकरा, बैल गेला नि झोपा केला. बारा, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी. तेरा, चकाकते सर्व सोने नसते. चौदा, चोरून केलेले कृत्य जास्त गोड वाटते. पंधरा, ऐकावे जनाचे करावे मनाचे. सोळा, कर नाही त्याला डर कशाला. सतरा, इकडे आड तिकडे विहीर. अठरा, उथळत्या पाण्याला खळखळाट फार. एकोणीस, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. वीस, आवळा देऊन कोहळा काढणे. एकवीस, आधी पोटोबा मग विठोबा. बावीस, आजा मेला आणि नातू झाला. तेवीस, नाकापेक्षा मोती जड. चोवीस, नकटीच्या लग्नाला हजार विघ्ने. पंचवीस, भरवशाच्या म्हशीला टोणगा. सव्वीस, नाव मोठं लक्षण खोटे. सत्तावीस, ताकाला जाऊन मोगा लपवणे. अठ्ठावीस, झाकली मूठ सव्वा लाखाची. एकोणतीस, ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. तिसावी म्हण आहे, चालत्या गाडीला खीर. एकतीस, चोराच्या हाती लंगोटी. बत्तीस, गर्वाचे घर खाली. तेहतीस, घरोघरी मातीच्या चुली. चौतीस, खायला कार अन भुईला भार. पस्तीस, कुंपणाने शेत खाणे. छत्तीस, कोल्हा काकडीला राजी. सदतीस, करावे तसे भरावे. अडतीस, आयजीच्या जीवावर बायजी उदार. एकोणचाळीस, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. चाळीस, अंगापेक्षा भोंगा मोठा. एक्केचाळीस, आपल्याच पोरीवर तूप ओढणे. बेचाळीस, असतील शिते तर जमतील भुते. त्रेचाळीस, चोराच्या उलट्या बोंबा. चव्वेचाळीस, डोंगर पोखरून उंदीर काढणे. पंचेचाळीस, विनाशकाली विपरीत बुद्धी. सेहेचाळीस, सुंठे वाचून खोकला जाणे. सत्तेचाळीस, हत्ती गेला आणि शेपूट राहिले. अठ्ठेचाळीस, साप साप म्हणून भुई थोपटू नये. एकोणपन्नास, वाहत्या गंगेत हात धुणे. पन्नास, राजाला दिवाळी काय कामाची. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.